देशमुख, ज्यांना गणपतराव देशमुख नावांनी पण ओळखलं जायचं, आज ते आपल्यात नाहीये. त्यांचा नातू बाबासाहेब आता आमच्या बरोबर आमदार आहे, परंतु अतिशय लोकांच्या करता काम करणारी व्यक्ती. काही नाही, मंत्री असले तरी बसमध्ये जाणार, एसटीने जाणार. मला आठवते, त्यांना जो बंगला मिळालेला होता, नंतर काही कारणानिमित्त शेका पक्षाच्या तीन जागा होत्या. एक गणपतरावांना होती, एक मला वाटतं धनंजय धैर्यशीलच्या वडिलांना होती आणि एक मीनाक्षाताईंना होती. आणि काही निमित्ताने त्यांनी सरकार सोडलं. त्या बंगल्यातनं एक छोटीशी बॅग घेतली आणि बाहेर निघाले. काही बाकीचं त्या घरात नव्हतं, सगळं होतं ते सरकारी होतं. इतका साधा सरळ माणूस, पण त्यांना पण हा पुरस्कार. अजय देशमुख, ज्यांना गणपतराव देशमुख नावांनी पण ओळखलं जायचं, आज ते आपल्यात नाहीये. त्यांचा नातू बाबासाहेब आता आमच्या बरोबर आमदार आहे, परंतु अतिशय लोकांच्या करता काम करणारी व्यक्ती. काही नाही, मंत्री असले तरी बसमध्ये जाणार, एसटीने जाणार. मला आठवते, त्यांना जो बंगला मिळालेला होता, नंतर काही कारणानिमित्त शेका पक्षाच्या तीन जागा होत्या. एक गणपतरावांना होती, एक मला वाटतं धनंजय धैर्यशीलच्या वडिलांना होती आणि एक मीनाक्षाताईंना होती. आणि काही निमित्ताने त्यांनी सरकार सोडलं. त्या बंगल्यातनं एक छोटीशी बॅग घेतली आणि बाहेर निघाले. काही बाकीचं त्या घरात नव्हतं, सगळं होतं ते सरकारी होतं. इतका साधा सरळ माणूस, पण त्यांना पण हा पुरस्कार.